झालं का? मित्रांनो नमस्कार. आज आपण लोणंद या ठिकाणी मार्केटमध्ये आलेलो. लोणंदचा बाजार हा शेळीपालनासाठी एक प्रसिद्ध मार्केट आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं जर म्हणाल तर एक मोठं मार्केट आहे. या मार्केटमध्ये तुम्हाला पाठीमागे दिसत असेल बऱ्याच शेळ्या आहेत. या साईडला काठीवाड्या आहेत, तिथं सुद्धा काठीवाड्याच्या शेळ्या येतात. तर या शेळ्यांचा व्यवहार चालू आहे. तिथं शेळ्यांच्या किमती कमी जास्त इतर गोष्टी तुम्ही मागून खरेदी करू शकता. पण हे एक मोठी गोष्ट सांगतो इथं पाठीमागं अशी आहे की लोक काय म्हणतात बाजारातनं शेळ्या खरेदी करायची नाहीत. तर बाजारातनं खरेदी केलं असं होतंय तसं होतंय. कुठलीही शेळी बाजारातनं आल्या होते त्या समजा मी माझ्या फार्मवर जरी नेल्या शेळ्या आणि त्या विक्री जरी केल्या तरी ती मी बाजारातनं जाणार किंवा एखाद्या शेतकऱ्याकडे एखादी दोन मिळेल, पण मोठी क्वांटिटी असेल तर तो माल बाजाराशिवाय मिळत नाही. तर मित्रांनो ही लय जणांनी सांगितली बाजारातून घेऊ नका, ही असं असतंय. साथीचे रोग असताना विचार करा की बघा त्याचं लसीकरण करा मग खरेदी करा. परंतु जर समजा असे मोठ्या शेळ्या जर तुम्ही बघितल्या तर या मार्केटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. लोणंदचं मार्केट सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत असतं गुरुवारी. त्याच्यात अजून बरेच मार्केट आहे. इथं तुम्हाला आटपाडी आलं, चाकण आलं आपल्या इकडं, पलीकडे समजा तुम्ही सांगोल्याला जरी गेला किंवा इकडं मोडलिमला गेला, पलीकडे चाळीसगाव वडद असू दे, ही बाजारात तुम्ही जाऊन चांगला माल खरेदी करू शकता. पहिले घाबरायचं काय कारण नाही की बाबा बाजारात घेतली म्हणून शेळी मिलीच पाहिजे असं काय नसतंय. तर आपण पुढे बघूयाचं काय किमती वगैरे चालू व्यवहार चालू आहे पलीकडे. तीन शेळ्या सांगितलं त्याने आता मागताना मागायचा चालू एक अठरा एक हजार पावतर मागणी होत आहे आणि सांगताना त्यांनी किंमत पंचवीस एक हजार पावतर सांगितली. आता यातला मधला दोन्हीचा विचार करून ती खरी विक्री होणार आहे. तर आपण पुढे बघू व्हिडिओमध्ये कसं होतंय. तर त्या बाबांचं त्यांचं चाललंय व्यवहार पुढे, बाबा नोट घेऊन चाललंय त्याच्या साईडला. तर ही बघू शकता ह्या क्वालिटीचे जनावर जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या मार्केटमध्ये व्हिजिट करा. आपल्या या मार्केटमध्ये या शेळ्या एकदम म्हणजे तयारीच्या असतात. शेळी विक्री करताना कुणाला जी पटल त्या किमतीत तो व्यक्ती मागणार आहे. आणि आपण अजून बघू पुढं माल बघू. आणि जी काठीवाडीमध्ये असते, काठीवाडीमध्ये असा क्लिअर माल मिळणं एकदम टाकाटाकमध्ये. तर तर हे यांचं चालू आहे व्यवहार चालू आहे दोघांचा, ॲडजस्ट करून दिला जातो.
हाय बरोबर आहे, बरोबर.
आता कसं होतं, किमती जर पुढच्या व्यक्तीला परवडली तर वयसारखा बाजूला पडले तर ती खरेदी करणार आहेत. तर यांचं चालूच आहे दोघांचं.
अठरा नाही द्या, अठरा
आठ रन मागतात.
नाही, खोडले तर आहे पण नाही ना घ्यायला सुद्धा.
हां, तिन्ही शेळ्यांचं म्हणजे एक एकचं अठरा अठरा चाललंय. तर ते त्यांना पटलं तर ते देणारा वीस एक हजार तर सौदा होईल. चाललंय बोलणं त्यांचं. अजून पुढं बघूया. तर शेळ्या बघून किंमत असते. हां, ह्यो पण बाया बघा त्यांचाच बंधू आहे ती. होय दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा एकदा तुमचं.
प्रतीक राईन्स.
होय, ही काय किमतीची आहे सध्या?
या दोन्हीच्या पहिल्या रुपाटी या दोन्ही सांगतो एक तेहतीस हजार रुपये.
दोन्हीचं तेहतीस.
तेहतीस हजार कच जाते.
होय, बरं बरं बरं. ही कुठली म्हणायची? हे कट म्हणजे कसली कच म्हणजे काटेवाडीवाणी.
कच. क- हा, काटेवाडीतून वेगळी.
हां हां, म्हणजे घुंगरी बिंगरी म्हणतो त्या पद्धतीचं आलं काही.
हा, त्या शिरोळी जातीच्यात.
आणि तांबडी पहिले तुमचं आहे का पलीकडचं?
हा, तीन ते तिन्ही सांगाय बावीस हजार रुपये निघे.
होय, त्याचं काय सांगितलंय? होय, गाभणच आहे का ते अभि?
हो, एक पिल्ला पल्ले काढले, दोन पिल्ल आहेत, दोन गाभण आहेत.
हां हां, तुमचा नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्तर झिरो आठ झिरो आठ.
ठीक आहे. तर हे इथलं प्रसिद्ध व्यापार आहे, ते प्रत्येक बाजारात असतात, त्यांच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. झाडाखाली यांचाच माल असतो सगळा. अजून पुढं बघू शेळ्याच्या किमती सकट. शेळ्या कशा ती एकदा लक्ष बघून घ्या आणि किंमत जरी सांगितली तरी थोडक्यात ॲडजस्ट करून तुम्ही खरेदी करू शकताय, कमी जास्त करून दिली जाते. तुम्ही म्हणा पस्तीस आणि चाळीस, तर ती किंमत जशी सांगतात त्या पद्धतीने ॲडजस्ट पण करून दिली जाते. आता हे बायाकडे जाऊ पुढं, मोठ्या मोठ्या शेळ्या धरून बसल्या ती जरा ही हातात. तर मित्रांनो बघू अजून पुढं. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
संतोष मनोहर तळेगाव दाभाडे.
गाव कुठलं? तळेगाव दाभाडे. म्हणजे चाकणच्या मार्केटमध्ये असताय तुम्ही ना? ही मला किती आणला आज?
आज दहा पाच
होय, आता हातात पकडले काय किमतीची?
त्याची किंमत आहे चोवीस हजार.
चोवीस. गाभण आहे त्या.
गाव.
होय. आणि ही
हिजे बावीस हजार, हिजे पंचवीस हजार.
हां हिची किती? पंचवीस. होय. आता किमतीत ॲडजस्ट होणार का? कमी जास्त होणार का?
होणार ना कमी जास्त?
जर समजा एखाद्याला घ्यायचं म्हणलं तुम्ही नक्की ॲडजस्ट करून देणार.
कमी होणार. हा.
तुमचा नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव पंचेचाळीस शेहेचाळीस चव्वेचाळीस झिरो.
हां, कॉल केला तरी जमतोय तुम्हाला, व्हॉट्सअप केलं तरी जमतोय. मागं जरा मागं काठी लागेल. कॉल केला तरी जमून जाईल. ठीक आहे. तर मित्रांनो लोणंदच्या मार्केटमध्ये या. दादा तुम्ही असता बरोबर आहे, लोणंदच्या मार्केटमध्ये या, इथं सुद्धा उपलब्ध होईल.
जर बरोबर.
चाकणला गेला तरी चालतंय ना, चाकणच्या बाजारात सुद्धा तुम्हाला असा माल मिळणार. अजून पलीकडे बघू आपण काठेवाडीचा माल शिल्लक आहे. तर आता बंद करा, इथं आपण पुढे बघू पुढचं.